नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज दिवाळीतील महत्त्वाचा असा लक्ष्मीपूजनाचा दिवस. आज सायंकाळनंतर लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. त्यामुळं सर्व घराघरातून आणि दुकानदारांनी, काही दुकानदार पाडव्याला, बरेचसे दुकानदार पाडव्यालाच त्यांचं दुकानाची पूजा करतात, परंतु तरीही लक्ष्मीपूजन असल्यामुळं दुकानासमोर रांगोळी काढणे, फटाक्याची आतिश आतिषबाजी करणे असे असं ते करत असतात. पण आज ज्यावेळेस घराघरातील, बंगल्यातील, बिल्डिंगमधील महिला आपल्या घरासमोर झाड झाडून वगैरे सडा टाकून रांगोळी काढत असतानाच बरोबर चारच्या दरम्यान पावसानं आज हजेरी लावली आणि तो असा भुरभुर किंवा लहान पाऊस नव्हता, तर एक मुसळधार असा पाऊस जवळपास वीस पंचवीस मिनिटं पडला. हा पाऊस धाराशिव शहरातच पडला नाही, तर तो ढोकीकडे होता, कळंब शहरात होता, इटकूरला तर त्यानं जबरदस्त बॅटिंग केली. म्हणजे म्हणजे हा पाऊस सर्व दूर होता असंच म्हणावं लागेल. आणि या पावसामुळं मग अनेक महिला भगिनींना पावसात रांगोळी काढतानाच पाऊस आल्यामुळं भिजावं लागलं, तर अनेकांनी काढलेल्या रांगोळ्या त्या पावसाच्या पाण्यानं वाहून गेल्या आणि त्यांना परत रांगोळी क काढण्याचं काम या पावसानं लावलं होतं. हा पाऊस येईल असं कोणालाही वाटत नव्हतं, कारण आकाश तसं निरभ्र असंच होतं. मात्र थोडे कुठं कुठं ढग दिसत होते आणि अचानक हा चार वाजता पाऊस आला. चारचा हा पाऊस नुसता पाऊसच जोरदार आला नाही, तर ढगांचा गडगडाट पण तसाच चालू होता. जाऊ दे आता, काय करायचं छत्री.
आकाशात ढगाचा मागमूस नाही, पण तरीही अचानक चार वाज वाजायच्या दरम्यान हा पाऊस सुरू झालेला आहे. घराच्या अंगणात लक्ष्मीपूजनानिमित्त महिला रांगोळ्या काढत काढतायत आणि त्यांना पाऊस भिजवतोय असं दृश्य दिसतंय. आणि महिलांनी घेतलेल्या या परिश्रमावर बळीराज ह्या पावसानं पार पाणी फेरलेलं आहे. गडगडाट पण होतोय आणि पाऊस पण, असं हे वातावरण.
दिवाळी ऑफर, तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी दहा टक्के व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. एकवीस वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. एकवीस वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
छत्रपती शिवाजी चौक ते राजमाता जिजाऊ चौक म्हणजे बार्शी नाका, या धाराशिव बार्शी रस रस्ताच याला म्हणावा लागेल. रस्त्यावरील छत श्रीपतराव भोसले हायस्कूलच्या थोडं जवळ असलेल्या बाळासाहेब थिटे यांचं त्यांचं वडिलोपार्जित असं घर आहे आणि ते साठ पासष्ट वर्षापूर्वीपासून त्याच ठिकाणी आहे. त्या घराच्या तिथं एक मोठं असं मोठा असा वृक्ष होता, तो वृक्षही फार जुना आहे आणि हा वृक्ष काल रात्री कोसळून पडला आणि तो बाळासाहेब थिटे यांच्या घरावरच पडला. वृक्ष जुना आणि मोठा असल्यामुळं बाळासाहेब थिटे यांच्या घराचं <clears throat> अपरिमित असं नुकसान झालं आहे. दैव बलवत्तर म्हणून त्यांच्या घरातील लहान मु मुलं, स्त्रिया, पुरुष मंडळी यांना जास्त मा एका महिले महिला वगळता इतरांना कोणाला मार लागलेला नाही. नसता हे अजस्त्राचा हा वृक्ष पड पडल्यानंतर घराच्या पत्रे किंवा स्लॅब खाली दबून एखादा प्राण पण गेला असता. ही घटना रात्री उशिरा घडलेली आहे. सकाळी तिथलं दृश्य पाहिल्यानंतर अनेक जण हळहळ व्यक्त करत होते. आज भाजपचे शहराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष अमित शिंदे यांनी युवा नेते मल्हार पाटील यांच्यासोबत जाऊन बाळासाहेब थिटे यांच्या घराची पाहणी केली आणि बाळासाहेब थिटे यांना नुकसान नुकसानी नुकसानीचं ते जे काही नुकसान झालं आहे तेवढी शक्यच नव्हे तर काही फुल ना फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदत पण केली आहे. बाळासाहेब थिटे यांचा संसार जो तसा आता विस्कट म्हणजे त्यांच्या घर तसं मोडतो मोड मोडल्या तोडल्या गेलेलंच आहे. त्यामुळं त्यांना परत घर उभा करण्यासाठी मोठं खर्च येणार आहे आणि मग या आपत्तीचा पंचनामा करून शासन त्यां शासनाकडून त्यांना घर उभारणीसाठी मदत मिळवून देण्याचं काम आता नेते मंडळींनी करावं लागेल, हे तेवढंच खरं. एकंदरीत दिवाळी तशी परिस्थिती काही असो आनंदमय अशी साजरी करावी लागते आणि त्या तशी जनता ती आनंदमयी दिवाळी साजरी करत आहे. दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न त्यांना त्यांच्या घरातील लहान मुलं सहकार्य करून करत आहे. आणि घरी सासरी गेलेल्या मुली माहेरच्या माहेरी दिवाळीसाठी आलेल्या आहेत, तर पाहुणे पण आलेले आहेत. प्रत्येक घरातील सुना आपल्या माहेरी दिवाळीसाठी गेलेल्या आहेत. तर असं हे दिवाळीचं वातावरण आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.